चला तर मग आज आमच्याकडे सर्व गडबड सुरू आहे आणि तयारी सुरू आहे ती म्हणजे पाचवी पूजनाची. तर पाचवी पूजन म्हणजे नक्की काय असतं, कशासाठी करतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी ही पूजा कशी मांडतात काय ते आपण बघूया. तर ह्याला अख्ख्या असं म्हणतात. हे गोल काठीला वरती असं जाळीसारखं लावलं आहे. त्यानंतर सुपामध्ये तांदूळ घेऊन त्यावरती कलश भरतात. ही आहेत पेंडकुळणीची फुलं आणि ही बनवलेली आहे धनुकली. तर हे सगळं आपल्याला त्या अख्ख्याला लावायचं असतं हे बघा असं. आणि त्याला खाली खाऊची पानं, त्यावरती कलश मांडला आहे देवीचा, केळीच्या पानाचा मुकुट बनवला आहे देवीचा, नथ घातले आणि बाळाचं सगळं नवीन कपडे, खेळणी वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि आता हे सगळं इंस्टाग्रामवरती खूप जास्त फेमस झालं आहे असं डेकोरेशन वगैरे करायचं, तर ते सुद्धा आम्ही डेकोरेशन इथे केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगळ्या वेगळ्या भागात वेगळ्या वेगळ्या प्रकारे पाचवी पूजनाची पूजा केली जाते. काही जण सुपात करतात, काही जण पाटा वरवंटा घेऊन करतात. तर प्रत्येकाच्या गावची वेगळी वेगळी पद्धत असते. तर ही कोकणातली पद्धत आहे, ते इथे असं करतात. आणि रात्री ते गोल जे लावलेलं आहे ते असं गोल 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 फिरतं आणि रात्री सतवाई देवी येऊन बाळाचं नशीब लिहित असते. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला वही, पेन वगैरे असं ह्या सगळ्या गोष्टी बाळाच्या ठेवायच्या असतात तिथे. आणि एक छोटीशी सतवाई देवीचं हे ठेवायचं असतं पेंडंट, जे आपण बाळाच्या हातात बांधणार आहे. तर अशा प्रकारे सगळी ही पूजा केली जाते. जी बाळाची आई आहे ती त्या देवीची ओटी वगैरे भरते आणि माझ्या बाळाच्या आयुष्यासाठी खूप चांगलं सुख समृद्धी आणि बाळाचं निरोगी आयुष्य राहू दे असं सगळेजण प्रार्थना करत असतात. तर पाचवी पूजन हे बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी किंवा काही ठिकाणी सहाव्या दिवशी केलं जातं. तर म्हणजे जी आपली कुलदैवत असते आणि जी सतवाई देवी असते ती येऊन बाळाचं नशीब लिहून जात असते असं म्हणतात.
इकडे बघ, समोर बघ ना.
बघते ती बघा बघते.
हा हा हा, ठेवा ठेवा ठेवा.
मग मी देवीची ओटी भरली. देवीची ओटी भरून झाल्याच्यानंतर मग माझी ओटी भरली. सासरची आणि माहेरची असं दोन ओटी वगैरे भरल्या जातात. आणि त्यानंतर मग देवीला नैवेद्य वगैरे दाखवतात. अशा प्रकारे खूप छान अशी पूजा केली जाते. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ही पूजा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि काही लोकांना माहिती नसतं कशी मांडायची पूजा वगैरे काय, तर या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही करू शकता अशी पूजा. जर तुम्हाला माहीत नसेल तर स्वीट वगैरे ठेवायचं असतं देवीला, नैवेद्य दाखवायचा.
तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी ही अशी छान पूजा करू शकता. काही लोक सहाव्या दिवशी पण करतात, त्याला छठी असं म्हणतात. तर तुम्ही नसेल करत तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, तुम्हीसुद्धा ही पूजा करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी मग जे काही सुपामध्ये आहे त्याचं विसर्जन करतात. फक्त कलश घरी आणायचा असतो, बाकीचं त्याच्यावरती जे देवीचं लावलेलं आहे ते सगळं विसर्जन. ही अशी सुकी खोबऱ्याची वाटी बाळावरून ओवाळून ती त्या बाळाच्या कानाजवळ मोडली जाते. माहीत नाही याच्या मागचं काय शास्त्र कारण आहे, पण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर.